Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
रिक्षामध्ये विसरलेली 2,22,000 रुपये सोन्याचे दागिने असणारी बॅग मुंबई पोलीस राहुल जाधव यांच्या तत्परतेमुळे प्रवाशाला मिळाली परत. पाहूया सविस्तर बातमी. बोरिवली पश्चिम येथील योगीनगर ते शिवाजीनगर दरम्यान रिक्षा प्रवास करत असलेल्या सौ साधना श्रीपाद खंडेकर, राहणार विनी गार्डन, बोरिवली पश्चिम या महिलेची 2,22,000 रुपये किमतीची दागिने असणारी बॅग रिक्षातच विसरून राहिली. याबाबत त्यांचे नातेवाईक ऋग्वेद फडके हे MHB police स्टेशनला आले व त्यांनी याबाबत ट्रॅफिक पोलीस कॉन्स्टेबल राहुल जाधव यांना याबाबत सांगितले. राहुल जाधव यांनी तात्काळ सदर रिक्षा चालकाचा शोध घेऊन तपास करून सदर रिक्षा चालकाकडून विसरलेली एअर इंडिया कंपनीची बॅग, त्यामध्ये सोन्याचे मंगळसूत्र, सोन्याच्या रिंगा, सोन्याचे अन्य छोटे दागिने असा एकूण 2,22,000 किमतीचे सोन्याचे दागिने मुद्देमाल असलेली बॅग अवघ्या एक तासातच प्रवाशाला मिळवून दिली. त्याबद्दल सदर प्रवाशांनी जाधव व तेथील स्टाफचे कौतुक केले व मुंबई पोलिसांचे आभार मानले. यावेळी MHB police स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन शिंदे, पोलीस उपनिरीक्षक मंगेश किरपेकर यांनी देखील पोलीस कॉन्स्टेबल जाधव यांचे कौतुक केले. Bureau report, Lokrashtra, Borivali, Mumbai.
नमस्कार, मी ऋग्वेद उमेश फडके. आज मी बोरिवली MHB colony या पोलीस स्टेशनमध्ये आहे. ही माझी पिशवी आणि या पिशवीमध्ये काही मौल्यवान गोष्टी, काही सोनं या पिशवीमध्ये राहिलेलं होतं आणि ते एका रिक्षेत राहिलेलं होतं आणि मुंबई पोलिसांच्या मदतीने, मुंबई मधल्या या बोरिवली पोलीस स्टेशनमधल्या आमच्या या साहेबांमुळे आम्हाला ही पिशवी परत मिळालेली आहे. MHB police station Borivali या पोलीस स्टेशनमधल्या कर्मचाऱ्यांमुळे आम्हाला ही पिशवी परत मिळालेली आहे. इन्स्पेक्टर राहुल जाधव सर, आपले शिंदे साहेब आणि मंगेश साहेब या या साहेबांमुळे आम्हाला ही पिशवी परत मिळालेली आहे. परत एकदा मुंबई पोलिसांचे, MHB police स्टेशनचे आणि इथल्या सगळ्या कर्मचाऱ्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. ही पिशवी आम्हाला मिळाली याचं सगळं श्रेय या MHB police station Borivali इकडच्या मुंबई पोलिसांच्या या कर्मचाऱ्यांचा, या अधिकाऱ्यांचा आहे. पुन्हा एकदा आपल्याला ही गोष्ट कळलेली आहे. पुन्हा एकदा मुंबई पोलिसांनी आणि MHB police स्टेशनच्या या कर्मचाऱ्यांनी आपल्याला हे दाखवून दिलेलं आहे की आपली मुंबई आणि आपलं शहर हे हे सगळे असताना हे सगळे कर्मचारी काम करत असताना सुरक्षित आहे आणि आपल्या सर्वसामान्य लोकांना यांच्यामुळे काहीही टेन्शन नाही, हे परत एकदा मुंबई पोलिसांनी आणि MHB police स्टेशनमधल्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी सिद्ध केलेलं आहे. जे प्रत्येकजण बोलतात की आपण रिक्षावाल्यांवर विश्वास ठेवू शकत नाही, अशांना मी काही गोष्ट सांगतो की या दादांनी ही पिशवी कोणाचीही तरा न बाळगता, कोणाचाही विश्वासघात न करता एका फोनवर या दादांनी, आपलं नाव सांगा दादा, शुक्ला साहेबांनी ही पिशवी आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये आणून दिली आणि या सगळ्यात सहकार्य केलेला आमच्या जाधव साहेबांनी, शिंदे साहेबांनी आणि मंगेश साहेबांनी यांचे आम्ही पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. आणि पुन्हा एकदा ही आम्हाला खात्री पटली की तुमच्यासारखे अधिकारी असताना आम्ही सर्वसामान्य लोक व्यवस्थित राहू शकतो, सुरक्षित राहू शकतो. यासाठी खरंच तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.